श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत कुंभ राशीचे फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच काय की येणारा जो फेब्रुवारी महिना आहे तो कुंभ राशीच्या व्यक्तींना कसा असणार आहे, त्यांचे आरोग्य कसे असणार आहे, शिक्षणाच्या बाबतीत कसा असणार आहे, नोकरीच्या बाबतीत कसा असणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की कुंभरास कुंभरास ही राशीचक्रातली अकराव्या नंबरची रास आहे आणि कुंभ राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे. मित्रांनो, आता सध्या कुंभ राशीला साडेसाती चालू आहे, परंतु साडेसाती जरी चालू असली तरी आता लवकरच तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तुमचे साडेसातीचे तिसरे चरण चालू होणार आहे. दुसऱ्या चरणापेक्षा तिसरे चरण हे अतिशय आनंदाचे आणि सुखमय जाणारे असतं, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याचे कुठल्याही प्रकारचे कारण नाही. आणि आज आपण बघणार आहोत तुम्हाला फेब्रुवारी महिना हा कसा जाणार आहे, त्यावर काही उपाय देखील आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की जरूर पूर्ण बघा. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की आरोग्याच्या बाबतीत कुंभ राशीच्या व्यक्तींना येणारा फेब्रुवारी फेब्रुवारी महिना आरोग्याच्या बाबतीत अतिशय चांगला असणार आहे. अकरा फेब्रुवारीच्या पूर्वी फक्त तुम्हाला पोटाच्या आजाराकडे लक्ष द्यायचं आहे. तुमच्या ज्या खाण्यापिण्याच्या सवयी असतील त्या थोड्याशा काळजीपूर्वक तुम्ही लक्ष द्या. बाहेर तुम्ही प्रवासादरम्यान जर जाणार असाल तर प्रवासादरम्यान तुमची जी खाण्यापिण्याच्या सवयी असतील किंवा बाहेरचे खाणे असेल ते तुम्ही टाळणे योग्य राहील. तेरा फेब्रुवारीनंतर मात्र तुम्हाला येणारा काळ हा अतिशय चांगला असणार आहे. तुमचे आरोग्य उत्तम असणार आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या आरोग्याच्या तक्रारी जाणवणार नाही. त्यानंतर बघूया मित्रांनो की शिक्षणाच्या बाबतीत येणारा जो फेब्रुवारी महिना आहे तो कुंभ राशीच्या व्यक्तींना शिक्षणाच्या बाबतीत अतिशय चांगला असणार आहे. अकरा फेब्रुवारी नंतर तुमचं शिक्षणाच्या बाबतीत तुमचं अभ्यासात मन लागणार आहे. तुमच्या ज्या स्पर्धा परीक्षा असतील त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी नवीन ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा तुमचं कॉलेजचं काही काम असतील ते काम तुमचे पूर्ण होणार आहे. अकरा फेब्रुवारीच्या आधी मात्र तुम्हाला अभ्यासात थोडंसं मन लावावं लागेल. तुमची मनाची द्विधा मनस्थिती निर्माण होईल. तुम्ही गेम खेळण्यात, व्हिडिओ बघण्यात, तुम्ही व्हिडिओ किंवा गेम खेळण्यात तुमचे वेळ वाया घालवणार आहात. त्यामुळे वेळ न वाया घालवता थोडंसं अभ्यासात लक्ष द्या. मात्र अकरा फेब्रुवारीनंतर तुमचा अभ्यास आज चांगला होणार आहे, तुमचं शिक्षण चांगलं होणार आहे. तुम्हाला जर उच्च शिक्षणासाठी विदेशात जाय जायचं असेल ते तुमचे प्रयत्न यशस्वी होणार आहेत. येणारा फेब्रुवारी महिना हा विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगला असणार आहे. अकरा फेब्रुवारीनंतर मात्र तुम्हाला अतिशय चांगले शिक्षणाच्या बाबतीत अतिशय चांगले दिवस येणार आहेत. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी नोकरदार वर्गासाठी येणारा फेब्रुवारी महिना अतिशय चांगला असणार आहे. नोकरीमध्ये तुमची वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील, वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील. तुमचं काम आणि तुम्ही फेब्रुवारी महिन्यात अतिशय चांगलं तुम्ही करणार आहात. तुमचं काम जसं चांगलं तसं तसं तुमची पगारवाढ सुद्धा होणार आहे, तुमची पद तुमची पदोन्नती सुद्धा होणार आहे. जर तुम्हाला एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बदली हवी असेल ती बदली सुद्धा तुमची येणाऱ्या काळात होणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की येणारा जो फेब्रुवारी महिना आहे तो कुंभ राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला जाणार आहे. मित्रांनो बघा की तेरा फेब्रुवारी नंतर मात्र तेरा फेब्रुवारी नंतर तुमची वाणी अतिशय चांगली असणार आहे. तुमच्या वाणीच्या प्रभावी बोलण्यामुळे वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील, लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि तुमचे जे सहकारी आहे ते सुद्धा तुम्हाला मदत करतील. तुमच्या वाणीच्या प्रभावामुळे तुमचं जे एखादं प्रोडक्ट असेल ते सुद्धा प्रोडक्ट तुमचं विकल्या जाणार आहे. त्यामुळे नोकरीमध्ये तेरा फेब्रुवारी नंतर तुम्हाला अतिशय चांगले दिवस येणार आहे. तेरा फेब्रुवारीच्या आधी मात्र तुम्ही थोडीशी नोकरीमध्ये काळजी घ्यायची आहे. तुमचे सहकारी, तुमचे वरिष्ठ दुखावले जाणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला लक्ष ठेवून काम करायचे आहे. नोकरीमध्ये तुम्हाला दुखापत होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुम्ही एखाद्या ठिकाणी कंपनीला प्रवासादरम्यान प्रवास करणार असाल तर तुम्ही गाडी चालवताना त्याची काळजी घ्यायची आहे. तुमच्याकडे जर टू व्हीलर असेल तर त्या टू व्हीलरचा वेग तुम्हाला मर्यादित ठेवायचा आहे. म्हणजेच काय मित्रांनो की तेरा फेब्रुवारीच्या आधी तुम्हाला थोडीशी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुमचं वैवाहिक जीवन कसं असणार आहे. येणारा जो काळ आहे फेब्रुवारी महिना कुंभ राशीच्या व्यक्तींना वैवाहिक जीवनाच्या बाबतीत अतिशय चांगला असणार आहे. अकरा फेब्रुवारीच्या आधी मात्र तुमच्या जी जो जोडीदार असेल, स्त्री असेल पुरुष असेल, त्या जोडीदाराची तुम्हाला तुमच्या आरोग्य त्यांच्या आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. अकरा फेब्रुवारीच्या आधी तुमच्या जोडीदाराची आरोग्याच्या तक्रारी जाणवू शकतात, त्यामुळे तुम्ही त्यांची काळजी घ्या. अंगावर न काढता तुमच्या डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच तुमचं आरोग्य तुम्ही येणाऱ्या काळात जपा. म्हणजेच काय मित्रांनो की तुमच्या जोडीदाराने तुमची जी जोडी आहे ती अतिशय चांगली, तुमचं अतिशय चांगलं पटणार आहे. परंतु अकरा फेब्रुवारी पूर्वी मात्र तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी नक्की घ्या. त्यानंतर बघूया मित्रांनो की भाग्य कसं असणार आहे. येणारा जो फेब्रुवारी महिना आहे तो कुंभ राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला भाग्याचा असणार आहे. तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणार असाल तर ती तुम्ही गुंतवणूक करू शकता किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला जागा खरेदी करायची असेल, गुंतवणूक करायची असेल तर ती सुद्धा गुंतवणूक तुम्ही येणाऱ्या काळात करू शकता. परंतु शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना तज्ञाचा सल्ला मात्र तुम्ही नक्की घेतला पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. येणारा काळ हा कुंभ राशीसाठी अतिशय चांगला असणार आहे. तुम्ही जर तुम्ही नवीन घर घेतला असेल तर त्याची पूजा अर्चा सुद्धा येणाऱ्या काळात करू शकता. त्यानंतर बघूया मित्रांनो की कुंभ राशीच्या महिलांसाठी येणारा जो फेब्रुवारी महिना आहे तो कसा असणार आहे. येणारा जो फेब्रुवारी महिना आहे तो कुंभ राशीच्या व्यक्तींना, महिलांना अतिशय चांगला असणार आहे. जे डेली रुटीनची कामे आहेत ती महिला तर करणारच आहेत, त्याबरोबर तुमचं एखादं वेगळं काम असेल ते सुद्धा तुम्हाला येणाऱ्या काळात करावे लागणार आहे. तुम्ही एखाद्या दागिन्याची, एखाद्या वस्तूची खरेदी महिला वर्ग करणार आहात, परंतु महिलांनी गाडी चालवताना किंवा तो जर तुम्ही टू व्हीलर चालवत असाल तर टू व्हीलर चालवत असताना आपल्या वाहनाच्या म वेगाच्या वेगावर नियंत्रण ठेवायचं आहे. आपली वेगाची मर्यादा तुम्हाला ओलांडायची नाही आहे. म्हणजेच काय की वाहन चालवत असताना अतिशय सावधानगिरी बाळगूनच तुम्हाला वाहन चालवायचं आहे. महिलांनी सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात तुम्ही थोडंसं व्यायाम करा, चालण्याचा व्यायाम करा आणि योगा करा. त्यामुळे महिलांचं सुद्धा आरोग्य अतिशय चांगलं असणार आहे. येणारा काळ हा महिलांसाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की कुंभ राशीच्या व्यक्तींचा व्यवसाय कसा असेल. येणारा जो फेब्रुवारी महिना आहे त्या फेब्रुवारी महिन्यात कुंभ राशीच्या ज्या व्यक्ती असतील त्यांचा व्यवसाय अतिशय चांगला असणार आहे. तुम्हाला व्यवसायात प्रगती होणार आहे. तुम्ही एखादी नवीन व्यवसायसुद्धा टाकणार आहात. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांनी फेब्रुवारी महिन्यात अकरा फेब्रुवारीनंतर तो व्यवसाय सुरू करण्यास कुठल्याही प्रकारची हरकत नाही. त्यानंतर मित्रांनो बघा की व्यवसायाच्या बाबतीत तुमचा नफासुद्धा येणाऱ्या काळात वाढणार आहे. त्यानंतर आपण बघूया काही उपाय देखील तुम्हाला करायचे आहेत. त्यातला पहिला उपाय म्हणजे तुम्ही शनी महाराजांना काळे तीळ व तेल वाहू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही शनी मंदिरात जाऊन शनी शनी स्तोत्रसुद्धा वाचू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही दर शनिवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे वाचनसुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे दर दर शनिवारी जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही दररोजसुद्धा हनुमान चालिसाचे वाचन आपल्या घरीसुद्धा केले तरी चालेल. मित्रांनो, हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर येणारा फेब्रुवारीचा महिना तुम्हाला अतिशय चांगला जाणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा.